मत 9 वाजलेले आहेत आणि सुरुवातीलाच बातमी आहे मेगा ब्लॉकची. लोकलनं प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. उद्याही तुम्ही जर का रेल्वेने बाहेर पडण्याचा विचार करत असाल आणि आज रात्री उशिरा घरी परतण्याचा विचार करत असाल तर पश्चिम रेल्वेवर विशेष मेगाब्लॉक आहे. रात्री 10 नंतर हा मेगाब्लॉक सुरू होईल. चर्चगेटहून कोणतीही लोकल सुटणार नाही. सर्व लोकल या मुंबई सेंट्रल स्थानकातूनच सुटतील. फेरेरे उड्डाणपुलाच्या पाडकामासाठी हा मेगाब्लॉक असणार आहे. माहीम ते गोरेगाव या हार्बर मार्गावर सुद्धा मेगाब्लॉक असेल उद्या सकाळी 11 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. आज रात्री 10:15 ते रविवारी सकाळी 6:15 चर्चगेटहून कोणतीही लोकल सुटणार नाही. सगळ्या गाड्या बॉम्बे सेंट्रलवरूनच सुटतील, मुंबई सेंट्रलवरून. ब्लॉकच्या दरम्यान चर्चगेट ते मुंबई सेंट्रलच्या दरम्यानची उपनगरीय रेल्वे पूर्णपणे बंद असेल. चर्चगेटहून बोरिवलीसाठी शेवटची धीमी लोकल 9:51 सुटेल. चर्चगेटहून विरारसाठी शेवटची फास्ट लोकल रात्री 10:01 सुटेल. बोरिवलीहून चर्चगेटसाठी शेवटची गाडी रात्री 9:03 सुटेल. तर विरारहून चर्चगेटसाठी शेवटची फास्ट लोकल 8:51 सुटेल. फेरेरे पूल पाडण्यासाठी पश्चिम रेल्वेवर रात्रीचा हा विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे. मनोज कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मनोज, या मेगा ब्लॉकमध्ये आणखीन काय काय कामं होणार आहेत?
मिलिंद, आज रात्री पश्चिम रेल्वेचे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी मोठी समस्या असणार आहे, कारण उद्याचा रविवार आहे. काही जे प्रवासी आहेत ते उशिरा चाकरमानी ते उशिरा घरी जाण्यासाठी विचार करत असतील तर त्यांच्यासाठी बातमी आहे. फेरेरे पूल जो चर्नी रोड ते ग्रँट रोडच्या दरम्यान आहे त्या पुलाचं पाडकाम करण्यात येणार आहे. 1921 मध्ये या पुलाचं काम करण्यात आलं होतं आणि त्यानंतर मुंबईतल्या ज्या पुलाच्या दुर्घटना झाल्या होत्या त्यानंतर अनेक ठिकाणच्या पुलांचं पुनर्सर्वेक्षण करण्यात आलं होतं आणि त्यात गोखले पूल जो आहे दादरचा तो आणि त्यानंतर हा पूल दुरुस्तीच्या कामाची IITच्या माध्यमातून रेल्वेला सांगण्यात आलं होतं आणि शेवटी आज रात्री 10 नंतर हा पूल पाडण्यासाठी सुरुवात होणार आहे. त्यानिमित्त जवळपास 8 तासाचा हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. चर्चगेट वरून पश्चिम रेल्वेने बोरिवली असो किंवा विरार साईडला जाणारे असो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात Mega Block घेण्यात येणार आहे.
बर
त्याचबरोबर उद्याचा जो रविवार आहे, चाकरमानी सुट्टीचा आनंद घेण्यासाठी बाहेर पडणार असतील तर मध्य रेल्वे असो किंवा हार्बर रेल्वे असो या मार्गावर सुद्धा Mega Block घेण्यात येणार आहे.
बर
माहीम आणि गोरेगाव जे हार्बर मार्गावरची लाईन आहे तिच्यावर सुद्धा हा Mega Block आहे. त्याचबरोबर CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते चुनाभट्टी आणि वांद्रे या अप आणि डाऊन मार्गावर सकाळी 11:40 ते 4:10 Mega Block घेण्यात येणार आहे. यावेळेस पनवेल ते कुर्ला या स्थानकादरम्यान विशेष लोकल चालवण्यात येणार आहे. त्याचबरोबर मुख्य मार्ग जो आहे भायखळा ते माटुंगा डाऊन जलद मार्गावर सकाळी 8:30 ते दुपारी 1:15 वाजेपर्यंत 1:15 विशेष Mega Block घेण्यात येणार आहे.
बर
त्यामुळे मुंबईकरांना उद्या जर सुट्टीचा आनंद घ्यायचा असेल तर हा टाइम टेबल पाहूनच बाहेर पडावं लागणार आहे.
बर बर निश्चित. मनोज, तुर्तास धन्यवाद या सगळ्या विस्तृत.